जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin YouTube चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. सर्व नागरिकांसाठी आता 1 जानेवारीपासून काही नवीन नियम लागू होणार असून कुठले कुठले नवीन नियम आहेत तर आपण थोडक्यात बघूया. तर आता नवीन वर्षापासून ज्या गाड्या आहे, इलेक्ट्रिक गाड्या आहेत, त्या गाड्या महाग होणार असून कुठकुठल्या गाड्या महाग होणार आहे? BMW, Mercedes, Audi, महिंद्राच्या गाड्या, या गाड्या महाग होणार आहे. नवीन वर्षामध्ये सोन्याचे दर 85,000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर नवीन वर्षामध्ये काही गोष्टी घडणार नाही ते आपण इथं बघताय. सोबतच काही लाख बनावट शिधापत्रिका इथं रद्द होण्याची शक्यता आहे. शिधापत्रिका ज्या डुप्लिकेट आहे इथं ते रद्द होणार आहे. नवीन वर्षापासून हे काही बरेचसे नियम इथं लागू होणार आहे. तसेच जर आपण ई KYC केली नसेल तर ई KYC पद्धतीने शिधापत्रिका धारकाची आता इथं ओळख होणार आहे. शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत विना गॅरंटीचं कर्जसुद्धा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि मोठी बातमी इथं आपल्याला म्हणता येणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी कर्ज म्हणून इथं 2 लाखापर्यंत ते सुद्धा विना गॅरंटीचं इथं शासनातर्फे देणार येणार आहे. तर 1 जानेवारी 2025पासून काही गोष्टी नवीन लागू होणार आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू महाग होणार आहे. तर इथं मोबाईल रिचार्जसुद्धा काही प्रमाणात स्वस्त होणार आहे. तर काही कंपन्यांचे मोबाईल रिचार्ज महागसुद्धा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हटली तर इथं त्यांना 2 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. सोबतच लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना PM आवास योजनेचा इथं नका लाभ घेता येणार आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. सोबतच ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया आला नसेल त्या लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासून काय होणार आहे की जे जे लाभार्थी वंचित राहिले होते त्यांना सरसकट 1 जानेवारी 2025पासून त्यांच्या खात्यामध्ये सरसकट एकूण हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीसाठी खूप काही चांगल्या गोष्टी येणार आहे. PM आवास योजनेअंतर्गत आत्ता एकूण 20 लाख घरं मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याला PM आवास योजनेअंतर्गत 20 लाख घराची मदत महाराष्ट्र राज्याला केंद्र शासनातर्फे देण्यात येणार आहे. यामुळे महाराष्ट्र राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत आता प्रत्येकाला घरकुलाचा लाभ मिळणार, यात काही शंका नाही आहे. 2025 हे वर्ष अनेक गोष्टीसाठी इथं लाभदायक असणार आहे. त्यापैकी एक म्हणजे PM आवास योजनेअंतर्गत जर आपल्याला आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळाला नसेल तर 2025मध्ये निश्चितच आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो. 2025मध्ये जर आपल्याकडे दुचाकी, मोबाईल असणारे यांनासुद्धा या गोष्टीचा फायदा होणार आहे. यापूर्वी या योजनेअंतर्गत जर घरामध्ये कोणाकडे चारचाकी असेल, दुचाकी असेल, मोबाईल असेल त्यांना योजनेपासून वगळण्यात आले होते. परंतु आता तसे न करता इथं सरसकट जे काही नवीन निकष आहेत त्या नवीन निकषानुसार आता राज्यातील लाडक्या बहिणींना म्हणजेच घरकुलाचा इथं लाभ घेता येणार आहे. त्यासाठी ज्या काही नवीन इथं काही नियम आणलेले आहेत त्यानुसार जर आपल्याकडे चारचाकी असेल, दुचाकी असेल किंवा एका महिन्याची आपली मिळकत 10,000पेक्षा जास्त असेल तरीसुद्धा आपण या योजनेसाठी पात्र असू शकता. आणि यासाठी आता 1 जानेवारी 2025पासून नव्याने अर्ज करण्याची मुभा आपल्याला इथं मिळणार आहे. तेव्हा आतापर्यंत जर आपण घरकुल योजनेचा लाभ घेतला नसेल किंवा आपल्याला अर्ज करता आला नसेल तर आपण त्वरित अर्ज करू शकता. नव्याने अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन आपण इथं आपला अर्ज व्यवस्थितरित्या जर फिलअप केला तर आपल्याला निश्चितच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. 2025मध्ये सरसकट सर्वच गावातील असतील किंवा शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, सर्वच नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. सोबतच 2025 हे वर्ष लाडक्या बहिणीसाठी अति अति आनंदाचं राहणार आहे, कारण शासनाने निवडणुकीआधी, महायुती सरकारने निवडणुकीआधी सांगितले होते की आम्ही पुढच्या वर्षी अर्थातच निवडणूक झाल्याच्या नंतर जे लाडक्या बहिणींना सध्याचे 1500 रुपये प्रति महिना मिळतात यामध्ये वाढ करून आम्ही 2100 रुपये महिना करू असे सांगितले होते. त्याच गोष्टीची अंमलबजावणी आता 1 जानेवारी 2025 पासून होणार असून जानेवारीचा जो हप्ता येईल तो 1500च्या ऐवजी 2100 रुपयेचा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण निवडणुकीआधी महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितले होते की आम्ही लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ. ते 2100 रुपये 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. तर नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीसाठी बऱ्याच गोष्टी इथं आल्या असून त्यापैकी ही एक चांगली गोष्ट आहे. सोबतच शासनाने, महायुती शासनाने सांगितले होते की आम्ही मोफत गॅस सिलेंडर देऊ, ते सुद्धा 1 जानेवारीपासून इथं सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे. सोबतच 50 लाख मेगा भरती 2025मध्ये होणार असून सरकारी नोकरीची सुवर्ण संधी इथं राज्यातील युवकांना असणार आहे. सरकारी नोकरीमध्ये एकूण 50,000 पदे महाराष्ट्र शासन भरणार असून यामध्ये महाराष्ट्र पोलीस, यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आरोग्य खाते असतील, प्रत्येक खात्यामध्ये इथं एकूण 50,000 नोकरी भरती इथं होणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींना ज्यांना ज्यांना यापूर्वी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी मिळाली असेल त्यांना मोफत 3 या एका वर्षामध्ये मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला 3 सिलेंडर घेणाऱ्या महिलांना इथं चांगला इथं लाभ मिळणार असून 2025 हे वर्ष खरोखर लाडक्या बहिणीसाठी अति आनंदाचं इथं आपल्याला सांगता येणार आहे. महायुती सरकारने निवडणुकीआधी बऱ्याच गोष्टी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितल्या होत्या, त्या सर्वच्या सर्व गोष्टी 2025मध्ये निश्चितच पूर्ण होईल, यात काही शंका नाही आहे. शेतकऱ्यासाठी काही गोष्टी असतील तर किंवा लाडक्या बहिणीसाठी असतील, बेरोजगार तरुणांसाठी असेल, सर्वांसाठी शासन 2025मध्ये नवीन वर्ष हे चांगल्या प्रकारे योजना इथं अंमलात आणणार असून PM किसान योजनेचा जो हप्ता यामध्ये आम्ही वाढ करू असे त्यांनी निवडणुकीआधी जाहीरपणे सांगितले होते. यामध्ये आता जानेवारी 2025 पासून निश्चितच PM किसान हप्ता जो येणार आहे यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. वर्षाला जे 12,000 भेटत होते त्याऐवजी आता 15 ते 18,000 भेटणार आहे. या संदर्भात अधिकृत माहितीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. यासंबंधी एक सेपरेट व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकता. तरीसुद्धा या संदर्भात अजून काही माहिती हवी असल्यास आपण कमेंट करून सांगू शकता. या संदर्भात अजून काही माहिती अपडेट असल्यास आम्ही आमच्या चॅनलला नक्की देऊ. तेव्हा आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.